नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगाव दाभाडे येथे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती आणि सावरकर प्रतिष्ठानचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त मावळ तालुका स्तरीय मला भावलेले सावरकर या विषयावर खुल्या गटातील निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. बक्षीस वितरण व सावरकर यांच्यावरील व्याख्यान असे संयुक्त कार्यक्रम तळेगाव येथील सावरकर गुरुकुल येथे आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष रवींद्रनाथ दाभाडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महिंद्रा कंपनीमधील अधिकारी प्रसाद पादीर हे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून रुपेश शिंदे हे उपस्थित होते. निबंध स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे होता. प्रथम क्रमांक अर्चना आपटीकर, द्वितीय क्रमांक समीक्षा गराडे, तृतीय क्रमांक गौरी पाटील यांना मिळाला, तर उत्तेजनार्थ धनश्री बेलोरकर, नितीन ठाकरे यांना मिळाला. प्रास्ताविक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश दाभाडे, सूत्रसंचालन प्रदीप टेकवडे यांनी केले, तर आभार कैलास भेगडे यांनी मानले. या कार्यक्रमास दिलीप शाह, श्रीराम कुबेर, लक्ष्मण माने, महेश सोनपावले, सतीश ठोंबरे, रेवप्पा शितोळे, काशीनाथ निंबळे आदी मान्यवर व विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुपेश शिंदे यांनी ओघवत्या भाषेत सावरकर यांचा जीवनपट श्रोत्यांना उलगडून सांगितला, तर प्रसाद पादीर यांनी सावरकर यांची देशभक्ती व क्रांतिकार्य आजच्या तरुण पिढीने आत्मसात करावे असे सांगितले. अध्यक्ष रवींद्रनाथ दाभाडे यांनी सावरकर प्रतिष्ठानच्या कार्याची प्रशंसा केली. प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कठीण परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.